Kolhapur आतनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली Kaifiyat Pad Yatra मोर्चा काढण्यात आलाय. ऊस उत्पादकांना 100 आणि 50 रुपयांचा दुसरा हप्ता मिळावा अशी मागणी या मोर्चाद्वारे करण्यात आली आहे. तसंच मुख्यमंत्र्यांनी शक्तीपीठ महामार्गाबाबत केवळ आश्वासन देऊ नये, महामार्ग रद्द केल्याची घोषणा करावी, आपण त्यांच्या वजना एवढा हार घालून त्यांचा सत्कार करू असं राजू शेट्टींनी म्हटलंय. तर राजू शेट्टींनी Kaifiyat Pad Yatra काढलेली आहे आणि यावेळेला मुख्यमंत्र्यांनी शक्तीपीठबद्दल केवळ घोषणा करू नये तर तशी अंमलबजावणी करावी, आम्ही त्यांच्या वजना एवढा हार घालून सत्कार करू असं राजू शेट्टींनी म्हटलंय. दुसरीकडे ऊस उत्पादकांसाठी दुसरा हप्ता मिळण्यासाठीच ही यात्रा काढण्यात आली. तर राजू शेट्टींशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
शेतकऱ्यांची कैफियत मांडत Raju Shetti कागल ते Kolhapur च्या दिशेने निघणार आहे. तर मला सांगा की आज पुन्हा तुम्ही कैफियत यात्रा काढताय, अनेक यात्रा काढलेल्या आहेत, पदयात्रा काढलेल्या आहेत. 100 रुपये ठरल्याप्रमाणे सरकारने दिलेली नाही अशा प्रकारची भूमिका तुमची आहे. त्याचबरोबर शक्तीपीठ महामार्ग रद्द केला नाही, नेमकं काय मागणी आहे सरकारकडे?
देवाच्या नावानं शेतकऱ्याला भूमिहीन करू नका. ज्या शाहूराजानं शेतकऱ्याला तळ हाताप्रमाणे जपलं, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, त्या शाहूराजांची 150वी जयंती धूमधडाक्यामध्ये साजरी करत असताना जनाची नाही मनाची लाज ठेवा. आणि म्हणून
तुम्ही जनाची नाही मनाची लाज ठेवा अशा प्रकारची भूमिका सरकारला मानताय, पण दुसरीकडे सरकारनं सांगितले, मुख्यमंत्र्यांनी सांगितले की शक्तीपीठ महामार्ग आम्ही ज्या ठिकाणी अडचण आहे त्या ठिकाणी थांबवले, सर्वे थांबवले आहेत, नोटीस थांबवलेल्या आहेत, तरी देखील सरकारवर रोष का?
हे केवळ विधानसभेच्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून ही घोषणा केली आहे. तसा त्यांनी शासन निर्णय करावा आणि आमच्या हातात द्यावं. आश्वासनावर आमचा विश्वास नाही. गेल्या वर्षी आश्वासन दिलं, आमचे 100 रुपये मिळालेले नाहीत. शासन निर्णय करावा, आमचं काही म्हणणं नाही. मुख्यमंत्र्यांना भला मोठा त्यांच्या वजना एवढा हार आम्ही त्यांना घालायला तयार आहोत.
शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला अशा प्रकारची भूमिका घ्यावी, जेणेकरून तुमचं वजन जेवढं आहे तेवढ्या वजनाचा हार तुम्हाला घालेन अशा प्रकारचं एक मत Raju Shetti यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन तुमचा प्रताप नाईक, zee 24 तास, कागल, Kolhapur.